लाकूड ब- बरण्याची पाल. अरे ते हलणार मी. मोठा भाई.
ही साईज आहे.
तीच साईज आहे ना?
हा हा, शांत गार आहे एकदम.
हो,
बघा.
सेम आहे, सेम टू सेम आहे.
पण आज हलला पण नाही तो.
तापल्यामुळे करते का?
नाही नाही, शांत गार आहे एकदम, काय नाही विषय.
ओके.
हा थंड रक्ताचा प्राणी स्वतःचं रक्त स्वतः गरम करू शकत नाही. उन्हात आल्यानंतर किंवा कुठं गरम जागेत बसल्यानंतर त्याचं रक्त गरम होतं.
काळ्यासारखं रे.
आता तो अशा ठिकाणी बसला होता, त्याचं रक्त गार पडले म्हणून तो शांत आहे.
गार गार नाही.
त्याचं जर रक्त गरम, तो जर उन्हात आता याला त्याला वेळ ठेवला तर मग हा कसा हालचाल करतो, कसा करतो ते पहा. तर त्याला त्याची हालचाल होईपर्यंत त्याला उन्हात ठेवायचंच नाही आपल्याला.
नाही, नको मग ते नंतर ताप करतोय लय.
चल बाळा,
जाणार नाही आपल्याला.
तापायला लागला बघा आता.
हा, लागले तिला गोष्टी.
थांब थांब, गडबड करू नको, तुला काय त्या दिवशी तर जात होता का आतमध्ये?
नाही नाही, त्या दिवशी झालं एवढा होता.
बसतो का? नांदूर इथे नाग आला म्हणून निघालाय म्हणून फोन आला होता. मागच्या आधी एक महिना, मला वाटतं महिना झाला असेल, महिन्याबरोबर एक नाग लागला होता. त्याला धरायला तीन तास गेले मला. ह्याच परिसरात निघाला होता इकडे पलीकडे. पण हा अतिशय थंड, रक्त थंड असल्यामुळे ह्यांनी जास्त त्रास दिला नाही. मला वाटतं दोन ते तीन मिनिट त्याला कॅप्चर केला. पण मला कंपनीतल्या सगळ्या लोकांना सांगणं आहे की सावधपणे काम करा. ही साईज मिळणं दुर्मिळ असते. ही साईज तुमच्या कंपनीत दुसऱ्यांदा निघाली.